नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या UNCUT SUPERFAST या बातमीपत्रात आपलं स्वागत. घेऊयात महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती आणि यशवंत साखर कारखाना यांच्यात जमीन घोटाळा झाल्याचा आरोप. चौकशी सुरू असतानाच एनसीपी नेते विकास लवांडे यांची पत्रकार परिषदेत माहिती. पुणे विमानतळावर A321 विमानांची भरारी, प्रवासी क्षमता 40ने वाढली आहे. एका दिवसातील विक्रमी प्रवासी संख्या 35,000वर. रितेश शेट्टी यांना पटकावला Unique Ride of the Year 2025 सन्मान. आशियातील केवळ 4 रायडर्सपैकी एक रितेश शेटिया. शहरातील अतिक्रमणे हटवण्यासाठी पीएमसीची मोहीम तीव्र. कात्रज कोंढवा मुंढव्यात मोठी कारवाई. चाकणमध्ये बेकायदा राहणाऱ्या 2 बांगलादेशी नागरिकांवर पोलिसांची कारवाई, हद्दपारीची प्रक्रिया सुरू. लोणावळ्याजवळ ऑइल टँकर पलटी, 6 किलोमीटर ट्रॅफिक जाम, जुना रस्ता वापरण्याचे आवाहन. पुणे महापालिका निवडणूक मतदार यादीत घोळ, 3 लाख दुबार नोंदी त्वरित वगळा, अन्यथा न्यायालयात जाऊ, काँग्रेस आमदार मोहन जोशी यांचा इशारा. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग स्वच्छ, कार्तिकी वारीनिमित्त इंद्रायणी घाट परिसरात स्वच्छता अभियानाचे यशस्वी आयोजन. रिव्हर सायक्लोथॉनला रेकॉर्ड ब्रेक गर्दी, पर्यावरण संवर्धनासाठी तब्बल 79,000 पर्यावरण प्रेमींची ऐतिहासिक उपस्थिती. जया किशोरी दिदींच्या कंठांतून श्रीकृष्ण लीला मायरा कथा सोहळ्याचं भव्य आयोजन. पुण्यातील बोर चार्जरला इन्फोसिसकडून 50 लाखांचे पारितोषिक. शिक्षण, आरोग्य सेवा आणि पर्यावरण या 3 क्षेत्रातील नवसंशोधकांना 2 कोटींचे एकूण बक्षीस वितरण. आम्हाला दुर्बीणची गरज काय? आमच्या विरोधकांना 3 तारखेला पराभूत केल्यानंतर मतमोजणीसाठी किंवा शोधण्यासाठी भिंगाची गरज, उदय सामंत यांचं वक्तव्य. जिल्हा परिषद निवडणुका पुढे जाण्याची शक्यता, अजित पवारांनी व्यक्त केला अंदाज. यापुढे गद्दारांना माफी नाही, सुनील तटकरे यांचा सोडून गेलेल्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांना इशारा. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर निवडणूक आयोगानं कारवाई करावी, सुषमा अंधारे यांची मागणी. या बातमीसह वेळ झाली UNCUT SUPERFASTमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा NewsUncut.